हिंगणघाट तालुक्यातील गंगापूर येथील रहिवाशी मनोज विठ्ठलराव भोयर व 29 वर्ष याचे दुचाकीने उभ्या ट्रॉलीला धडक दिल्याने याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 1 मार्चला रात्री 8 वाजताच्या सुमारास आजनसरा फाट्याजवळ घडली. मनोजचे 15 दिवसांपूर्वी साक्षगंध उरकले होते. विवाहाच्या पत्रिका छापण्याकरिता तो सकाळी 9 वाजताच्या सुमारास गंगापूर येथून अल्लीपूर या गावी गेला होता. रात्री 8 वाजताच्या सुमारास मोटरसायकलने गंगापूर येथे परत येण्यास निघाला असता त्याचे मोटारसायकल क्रमांक MH 32 AT 1798ने रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या कुटार भरलेल्या बंद उभ्या ट्रॉलीला धडक दिली व त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. रात्रीच्या सुमारास अंधार असल्याने तसेच ट्रॉलीवर कुठल्याही प्रकारचे इंडिकेटर नसल्याने मोटारसायकल चालक मनोजला रस्त्याच्या मधोमध उभी असलेली ट्रॉली दिसली नाही. ट्रॉली चालकाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला आहे. मात्र ट्रॅक्टर मालकाच्या या चुकीमुळे मनोजला आपला जीव गमवावा लागल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.